कर्तृत्ववान असा उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री भेटलेला आहे. त्यामुळे 100% हुतात्मा राजगुरूचं स्मारक हे होईल खात्रीने या ठिकाणी सांगतो. आज आपण सगळेजण हुतात्मा शिवराम हरी राजगुरू, सुखदेव आणि भगतसिंग यांना आदरांजली वाहण्याकरता या ठिकाणी उपस्थित आहोत. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की असं ज्यावेळी इथं जसं होतं तसं मंत्रालयाचा जो चौक आहे त्यालाही हुतात्मा राजगुरूचं नाव आपण दिलेलं आहे. आणि आता मंत्रालयाचा जो पत्ता आहे, मंत्रालय हुतात्मा राजगुरू चौक अशा नावाने आहे. तिथे आपण कार्यक्रम सुरू केलेला आहे. आज मुंबईकर बांधव सगळे त्या ठिकाणी जमलेले आहेत. ज्या ज्या ठिकाणी शक्य असेल त्या त्या ठिकाणी आपण त्यांच्या स्मृतीला अभिवादन करण्याचं काम करत असतो. माझी स्वतःची जी शिक्षण संस्था आहे त्याचं नावसुद्धा हुतात्मा राजगुरू शिक्षण प्रसारक मंडळ आहे. आमच्याही कॉलेजमध्ये आम्ही कार्यक्रम करतो. ज्या ज्या ठिकाणी शक्य आहे त्या ठिकाणी सगळेजण आपण अभिवादन करतो. आज आपण सगळेजण अभिवादन करूया आणि देश असाच अखंड राहिला पाहिजे. या स्वातंत्र्यवीरांनी जे बलिदान दिलं ते बलिदान वायाला जाऊ नये एवढीच काळजी तुम्हाला मला या निमित्तानं घ्यायची. वारकरी संप्रदायातले अनेक मंडळी ते अत्यंत देशप्रेमी अशा प्रकारची मंडळी आहेत, हिंदुत्ववादी अशा प्रकारची मंडळी आहेत. त्या देशाला ज्यांनी ज्यांनी स्वातंत्र्य मिळवून दिलं त्यांच्याप्रती आदरभाव व्यक्त करण्याकरता वारकरी संप्रदायातली मंडळी आवर्जून आळंदीवरून या ठिकाणी आली. त्यांचंसुद्धा मी मनापासून स्वागत करतो. अशाच प्रकारचं प्रेम, अशाच प्रकारचं भाव आपल्या मनामध्ये राहू द्या. मी आमचे सहकारी अरुण तांबडे असतील, कैलासराव सांगूर असतील, वैभव नायकरे असतील, आमच्या सर्वांच्या वतीनं हुतात्मा शिवराम हरी राजगुरू, भगतसिंग आणि सुखदेव यांना मानाचा मुजरा करतो, अभिवादन करतो आणि आता श्रवणाची शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. कुठलीही मागणी केल्याशिवाय आपल्याला पुरवठा होतो. आपण तालुक्याच्या वतीनं सह्यांची मोहीम सुरू करू. लाखो सह्यांचं पत्र राष्ट्रपतींना आणि पंतप्रधानांना देऊ. या मोहिमेत आपण सुरू करा. आम्ही सगळेजण आपल्या पाठीशी आहोत. आणि असं लाखो वह्यांचं निवेदन दिलं, मला वाटत नाही की अडचण येईल म्हणून. त्यामुळं हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांना खेड तालुक्यातील तमाम जनतेने सह्यांच्या माध्यमातून आपलं लेखी निवेदन द्यावं. गावात असेल, गल्लीत असेल, जेवढी जेवढी आपण आणि ती सगळं आपण पोचवायचं काम त्या ठिकाणी करू. हुतात्मा शिवराम हरी राजगुरू, सुखदेव आणि भगतसिंग यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला पाहिजे, मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार मिळाला पाहिजे, एवढंच आपण या ठिकाणी मागणी करू. धन्यवाद.
माऊली ज्ञानेश्वर महाराज, राजगुरु महाराज की, सुखदेव महाराज की.
सिंग महाराज की जय. या अण्णा.
या ठिकाणी आमच्या सर्व वारकरी मंडळावर प्रेम करणारे आणि आमचे आमदार आणि आमच्या आळंदीकरांवर विशेष प्रेम, विशेषतः काय लाभ असेल अण्णा या ठिकाणी, अण्णांच्या हाताने या ठिकाणी राजगुरूंच्या स्मारकाला पुष्पांजली अर्पण करून या ठिकाणी जयघोष करण्यात येत आहे. राजगुरू भगतसिंग सुखदेव, राजगुरू भगतसिंग सुखदेव, राजगुरू सुखदेव भगतसिंग. धन्यवाद. या ठिकाणी वारकऱ्यांच्या मिलापामध्ये आपले आमदार साहेब आले आणि आम्हालाही आनंद दिला आणि तसेच पतंजलीचा समूह महाराष्ट्र राज्य चाललेला रॅलीचा प्रवास आणि सांगतामध्ये या ठिकाणी भगतसिंगांना सुद्धा हार घालून या ठिकाणी आमदार साहेबांच्या हाताने हार घातला जातोय. पतंजली योग गुरु समितीचे जेवढे संचालक असतील सर्वांना मार्गदर्शन करावं.
भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांच्या पुण्यतिथी सोहळ्याच्या निमित्तानं त्यांना अभिवादन करण्याकरता आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहोत. हा देश यावेळा ब्रिटिशांच्या गुलामीमध्ये होता, पारतंत्र्यामध्ये होता. या देशाला स्वातंत्र्य करण्याकरता अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. असं तसंच पाताळावर गेले हा देश स्वतंत्र केला. त्यापैकी हुतात्मा शिवराम हरी राजगुरू हे या जन्मभूमीमध्ये, त्यांचा जन्म राजगुरुनगरमध्ये झाला. शालेय शिक्षण इथं झालं, पुण्याला झालं, नंतर काशीमध्ये त्यांनी संस्कृत शिक्षण घेतलं, वेदांचं शिक्षण घेतलं आणि ते घेत असताना देशामध्ये क्रांतिकारकांची चळवळ सुरू होती. त्या क्रांतिकारकांच्या संपर्कात आल्यानंतर हे ब्रिटिश या ठिकाणी गेलं पाहिजे याच्याकरता हुतात्मा राजगुरूंनी, भगतसिंगांनी आणि सुखदेवांनी ठरवलं. आणि मग जर आपण यांना शिक्षा करत असताना सापडलो तर आपल्याला सुद्धा शिक्षा होईल, ती कुठल्या कुठल्या प्रकारची होईल याच्याकरता त्या सगळ्या शिक्षा त्यांनी अगोदर बनवल्या. लाल मुंग्याच्या वारुळामध्ये बसायचे, सगळ्या मुंग्या अंगाला टोचतील चावतील ती सुद्धा शिक्षा त्यांनी त्या ठिकाणी दिली. कडकत्या रणरणत्या उन्हामध्ये ते बसले, उपवास केला. ब्रिटिश ज्या शिक्षा नंतर करणार आहेत त्या सगळ्या शिक्षा त्यांनी अगोदर भोगल्या. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, हुतात्मा राजगुरू यांनी ब्रिटिशांच्या विरोधामध्ये लढा पुकारला, शस्त्रास्त्र चालवण्याचं प्रशिक्षण घेतलं आणि त्यांच्या हातनं ब्रिटिश अधिकाऱ्यांचा खून झाला आणि त्यांची शिक्षा म्हणून लाहोरच्या तुरुंगामध्ये त्यांना ठेवलं. आणि शिक्षेचा ज्या दिवशी दिवस आला त्या दिवशी त्यांचे कुटुंबीय त्या ठिकाणी होते. त्यांनी सांगितलं की तुम्ही रडू नका, आम्ही भारत मातेच्या रक्षणाकरता फासावर लटकतो आणि तिघंजण आपल्या देशाच्या स्वातंत्र्याच्या घोषणा देत हसत हसत फासावर लटकले. त्याचा इतिहास या देशाला माहिती आहे. दुर्दैवानं आपले स्मारक हे अनेक वर्ष दुर्लक्षित होतं. राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं, अजित पवार राज्याचे अर्थमंत्री झाले आणि त्यांच्यासमोर आम्ही प्रस्ताव मांडला हुतात्मा शिवराम हरी राजगुरू यांच्या स्मारकाकरता 256 कोटी रुपये मंजूर केले. मुख्य वाड्याचं काम चालू आहे आणि उर्वरित जागेचं ॲक्विजिशन झाल्यानंतर या भारतामधलं सुंदर अशा प्रकारचं स्मारक होईल. काही गोष्टीला वेळ लागतो. अलीकडच्या काळामध्ये आजही काही बातम्या आम्ही वाचल्या. आपल्याला माहिती की एखादीची जागा देणं इतकं सोपं काम नसतं. आजूबाजूच्या परिसरामधली जी कुटुंब आहे त्यांना असं वाटतं की आम्हाला सरकारनं दुसरीकडे जागा द्यावी, पण कायद्यामध्ये तशी तरतूद नाही, त्यामुळे दुसरीकडे जागा देणं, ह्या जागेचं व्हॅल्युएशन करून त्यांना पैसे देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करतोय. पण त्याची थोडीशी मागणी जास्त असल्यामुळं आज काही गोष्टी तडजोडीने होत नाहीत. सरकार प्रयत्न करत आहे आणि शक्यतो वाद घालायच्या भूमिकेमध्ये सरकार नाही. नाईलाजानं कधी असाही निर्णय घ्यावा लागतो की सक्तीचं त्या ठिकाणी ॲक्विजिशन करावं लागेल. पण तडजोडीने जेवढा मार्ग काढण्याचा प्रयत्न आम्ही करतोय आणि या ठिकाणी भव्य दिव्य अशा प्रकारचं स्मारक राज्य सरकार निश्चितपणानं करेल असं आश्वासन या निमित्तानं देतो.
दम निकले इस देश के खातिर बस इतना अरमान है, दम निकले इस देश।
एक बार इस राह पे मरना सौ जन्मों के समान है. एक बार इस राह पे मरना सौ जन्मों के समान है. देख के वीरों की कुर्बानी, देख के वीरों, देख के वीरों की कुर्बानी, अपना दिल भी डोला मेरा. रंग दे बसंती चोला, रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती, मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला, ओए रंग दे बसंती चोला. पहन झांसी की रानी, अपनी आन पे, जिसे पहन झांसी की रानी, मिट गई अपनी.